नमस्कार मंडळी, मी संदीप आणि तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका महान गुरुच्या असीम कार्याबद्दल आणि त्यांच्या महत्त्वपूर्ण शिकवणीबद्दल बोलणार आहोत. मंडळी, आज गुरुपौर्णिमा. भारतीय संस्कृतीमध्ये या दिवसाला खूप महत्त्व आहे. आपल्या जीवनाला दिशा देणाऱ्या, आपल्याला ज्ञान देणाऱ्या आणि योग्य अयोग्य यातील फरक शिकवणाऱ्या सर्व गुरूंना वंदन करण्याचा हा दिवस आहे. आपल्या हिंदू परंपरेनुसार आपल्याला जग दाखवणाऱ्या गुरूंसाठी एक विशेष दिवस असतो, तो म्हणजे गुरुपौर्णिमा. याच गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण दत्त संप्रदायातील एक महत्त्वाचे संत श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल अधिक जाणून घेणार आहोत. गुरुपौर्णिमा म्हटलं की अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी महाराष्ट्रभरातून लाखो भक्त येतात. आज आपण स्वामी समर्थांचे संदेश, दत्त महाराजांशी त्यांचे असलेले नाते, त्यांची कार्य आणि या गुरुपरंपरेतील त्यांचे महत्त्व यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्राला संतांची आणि गुरूंची महान परंपरा लाभली आहे. दत्त परंपरा ही फक्त मंदिरापुरतीच किंवा धार्मिक विधींपुरतीच मर्यादित नाही, तर ती गुरु शिष्य परंपरेला सर्वाधिक महत्त्व देते. यामुळेच दत्त महाराजांना महाराष्ट्रात गुरु म्हणून पूजले जाते. याच परंपरेत एक महत्त्वाचे नाव जोडलं गेलं आहे, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. पण स्वामी समर्थ नक्की कोण होते, ते अक्कलकोटमध्ये कसे आले आणि दत्त महाराजांचे अवतार ते कसे मानले जातात, त्यांनी समाजाला नेमके कोणते संदेश दिले, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. मंडळी, श्री स्वामी समर्थांचे व्यक्तिमत्व आजही गूढ आहे. ते कुठून आले याबाबत अनेक कथा सांगितल्या जातात. साधारणपणे सन अठराशे छप्पन्नमध्ये सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याच्या दरम्यान एका बुधवारी त्यांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला. त्यानंतर जवळपास ते बावीस वर्ष अक्कलकोटमध्येच राहिले. ते कुठून आले याबाबत अनेक आख्यायिका आहेत. एका लोककथेनुसार जेव्हा एका शिष्याने त्यांना त्यांच्या जन्माबद्दल विचारले तेव्हा स्वामी समर्थ म्हणाले, मी वटवृक्षाच्या झाडापासून निर्माण झालो आहे. त्यानंतर माझे पूर्वीचे नाव नृसिंह भान असे होते. हिंदू संस्कृतीमध्ये datta guru यांना सर्वोच्च स्थान आहे. दत्तगुरूंचाच एक अवतार म्हणून श्री स्वामी समर्थांना ओळखले जाते. काही जण त्यांना गाणगापूर येथील श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांचा पुनर्जन्म मानतात. श्री स्वामी समर्थ हे एकोणीसाव्या शतकातील एक महान संत होते. त्यांनी सामान्य लोकांचे दुःख, त्यांच्या अडचणी समजून घेऊन आपल्या चमत्कारांच्या आणि लीलांच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सोडवले. एका आख्यायिकानुसार आंध्र प्रदेशातील श्रीशैलम येथील कर्दळीच्या वनात श्री स्वामी समर्थ पहिल्यांदा प्रकट झाले अशी मान्यता आहे. याचा उल्लेख करताना त्यांनी आपल्या शिष्यांना सांगितले होते की माझा उगम वटवृक्षापासून झाला आहे. स्वामी समर्थांनी आपलं जीवन सतत भ्रमंती करत व्यतीत केलं. त्यांनी भारतभर खूप प्रवास केला. काशी, जगन्नाथपुरी, गिरनार, हरिद्वार, द्वारका आणि रामेश्वरम अशा अनेक महत्त्वाच्या स्था धार्मिक स्थळांना त्यांनी भेटी दिल्या. एवढंच नाही तर ते चीन आणि नेपाळसारख्या भागांतूनही फिरले असल्याचं सांगितलं जातं. महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठुमाऊलीच्या पंढरपूरजवळील मंगळवेढा या ठिकाणी त्यांनी काही काळ वास्तव्य केले.
याशिवाय कर्नाटकच्या माणिकनगर येथेही ते काही काळ राहिले होते. श्री माणिक प्रभू चरित्र या ग्रंथानुसार माणिक प्रभू आणि श्री स्वामी समर्थ हे बराच काळ एकत्र बसून आध्यात्मिक विषयांवर चर्चा करत असत. स्वामी समर्थ माणिक प्रभू यांना आपले बंधू महाराज मानत. स्वामी समर्थांचा दत्तगुरूंचा चौथा अवतार तर भौतिक रूपाने तिसरा अवतार मानले जाते. माणिकनगरमधील वास्तव्य संपून साधारणपणे अठराशे छप्पन्नच्या सुमारास त्यांना अक्कलकोट येथे येण्याचे निमंत्रण मिळालं. त्या निमंत्रणानुसार त्यांनी अक्कलकोटमध्ये आपलं पुढील वास्तव्य केलं, जिथे ते सुमारे बावीस वर्ष राहिले. अक्कलकोटमध्ये त्यांच्या उत्तम शिष्यांपैकी एक असलेल्या चोळप्पा यांच्या घरातच आता श्री स्वामी समर्थांचे भव्य मंदिर उभं आहे. सन अठराशे अठ्याहत्तरमध्ये चैत्र महिन्याच्या तेराव्या तिथीला त्यांनी समाधी घेतली आणि आपला देह त्यागला. आता आपण पाहूया की श्री स्वामी समर्थ यांनी समाजाला काय उपदेश दिले आहे आणि त्यांची शिकवण काय होती. त्यांच्या उपदेशांपैकी काही प्रमुख वाक्य असे आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नेहमी कार्य करत राहिले पाहिजे. आपण जे काम करतो त्यात आपलं सर्वस्व दिलं पाहिजे. केवळ बाह्य स्वच्छतेवर लक्ष केंद्रित न करता मानवाने आंतरिक स्वच्छता देखील करणे आवश्यक आहे. असे अनेक महत्त्वाचे संदेश त्यांनी सामान्य लोकांना दिले. त्यामुळेच आजही स्वामी समर्थांना मानणारा मोठा वर्ग समाजामध्ये आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने स्वामी समर्थांसारख्या अनेक संतांचे संदेश सांगितले जातात. संत आणि भक्त हे केवळ चमत्कारापुरतेच मर्यादित नसतात, तर त्यांचे संदेश आणि त्यांनी केलेली लोककल्याणाची कार्ये खूप महत्त्वाची ठरतात. दत्त परंपरेत तर गुरूंचे स्थान देवापेक्षाही मोठे मानले जाते. ज्या संतांनी समाजासाठी काम केले, लोकांना अडचणीतून बाहेर काढले, त्या संतांना लोक कायम पूजत राहतात. चमत्कार हा जरी एक भाग असला तरी त्याही पलीकडे गुरूंचे महत्त्व आपल्याला समजून घेणे महत्त्वाचे आहे. व्यास ऋषींपासून सुरू झालेली ही गुरुशिष्य परंपरा आज तागायत सुरू आहे. अगदी एकलव्याचे उदाहरण आपल्यासमोर आहे. त्याने द्रोणाचार्यांना आपला गुरु मानून धनुर्विद्येचे ज्ञान प्राप्त केले. गुरु असावा असं नाही, पण तुम्ही ज्याला मानलं, तुम्ही ज्यांच्याकडून काहीतरी शिकलात तो तुमचा गुरु असतो. ती व्यक्ती लहान असो वा मोठी. श्री स्वामी समर्थ हे आजच्या गुरु परंपरेतील एक महान नाव आहे. पण गुरूंनी सांगितलेलं ज्ञान हे सर्वात महत्त्वाचे आहे. संत ज्ञानेश्वर असोत, संत तुकाराम महाराज असोत किंवा महाराष्ट्रातील कुठलेही संत असोत, या सर्व संत आणि आध्यात्मिक गुरूंचा ध्यास फक्त लोककल्याण हाच होता. तेव्हा मंडळी, ही गुरुपौर्णिमा फक्त एक सण नसून आपल्या गुरूंबद्दल आदर व्यक्त करण्याचा दिवस आहे. मग तो गुरु तुमचे शिक्षक असोत, तुमचे आईवडील असोत किंवा एखादा आध्यात्मिक गुरु असो, त्यांच्याबद्दल नेहमी आदर बाळगा आणि कृतज्ञ राहा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब तुमच्यासाठी जरी मोफत असले तरी तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला खूप प्रोत्साहन मिळते. धन्यवाद मंडळी. राम राम. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.